कांदा राजा पंढरीचा राजा पंढरीचा राजा पंढरीचा राजा पंढरीचा विठ माऊ तुम्ही आय आपण ऐकलो आणि तातूर तुम्ही ऐकायला असत की कानडा राजा पंढरीचा आता पंढरपूर हे जे क्षेत्र असा ते Uh, महाराष्ट्र राज्यात असा आणि महाराष्ट्र राज्यात जर असा जर पंढरी जे आमचा पांडुरंग विठ्ठल हेका कन्नडचा राजा किया कन्नड हा राजा पंढरीचा असे कियाक म्हणतात प्रश्न तुमचा ऑबियसली पडलाच असतो तर हाच्या फाटले खुपसो एक इतिहास असा आमच्या पंढरी मावलीकर राजा पंढरीच कन्नडा कन्नड राजा असे किया हा फाटली स्टोरी म्हटल्या तुम्ही जाणत असता सातशे आठशे वर्षां पहिली विजयनगर सम्राज्य आशिले म्हणजे गोव्यात महाराष्ट्र जो भारतातल्या कितल्याशाच राज्यांनी जे असले विजय राज्य विजयनगर साम्राज्याचे सा, अस्तित्व म्हणजे हे त्यांचे सगळे साम्राज्य आशिल्ले गोव्यान शासन करताले महाराष्ट्र मध्य प्रदेश तमिळनाडू या सगळ्या राज्यांनी त्यांचे शासन आशिले आणि त्या काळात त्यांचा खूप असं एक दबदबा आशिल्लो आणि ते एक विठ्ठलाचे समके भक्त आशिले ते समके भक्त आशिले ते एकदा पंढरीक आयले आणि त्यांच्यानी पळले की पांडुरंगाची मूर्ती पळून त्यांचे समके दोळे समके झाले आणि त्यांना दिसले की आता तो राजा असलेल्या कारण त्यांसले त्यांच्या मनात आले की हे जो पांडुरंग असा तो आपण <coughs> घेऊन त्यांचे जे राज्य असेल त्यांची राजधानी असली हंपी जव त्यांची कर्नाटक कर्नाटका इन त्यांची राजधानी असते थंय ते आता घेऊन वचून पांडुरंग आपण स्थापन करतो असे त्यांच्यानी देवाकडे मागले की देवा तुका आ, अपला अपला आ, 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 ते देवा आपण हंगून वरता आणि आपल्या राज्यात आपल्या मार्ग महालात तुम्हाला स्थापन करता देव पांडुरंग आशिल्लो असा सगळ्यात मोठा पक्ष देवांना ना पण की तू असं घेऊन वयता आपण तुझ्या येता पण तू जर आपल्या भक्तां जर एका भक्ताक जर आपल्या वाईट दिसले तू जर भक्ता आपल्या दुखयलो मन ताजे दुखयले जर आपण तुझ्या राज्यातल्या उठतलो आणि परत असा तसो या स्थळार येतलो राजा नोए मुडले राजा एक निष्ठ आशिलो राजा वचन आशिल्लो राजा इतलो विजयनगर साम्राज्य इतले तुम्ही पहिला आमच्या रामचे पासून विजयनगर साम्राज्य आशिल्ले आणि त्याच्या ज्या काळात समजे सुवर्ण सुवर्ण काळ आशिलो तो सेम म्हणजे राजा इतलो बरो आशिल्लो ताणे हो म्हटले आणि पांडुरंग माऊली वचून वरून कर्नाटका स्टेटीन त्याची स्थापना आपल्या भागात त्याची स्थापना केली जेव्हा एकादश जागी पावली त्यांना त्यांना स्थ तसेच जे महाराज आशिले ते पंढरपुरा पावले आणि पळयता की पंढरपुरा माऊली ना श्री श्रीमाऊली ना आता करे किती जाल्यार सगळ्या लोकांनी एक महाराज असले जे महाराज जावन आसा संत एकनाथाचे आजे भानुदास महाराज त्यांच्या थरले की भानदास महाराज चे एक सगळ्यात मोठे विठ्ठलाचे भक्त आशिले ठरवले की त्यांच्यानी वाचून राजाकडे एक प्रार्थना करते की एकादशीच्या पहिली श्री प्रभू थंय हाडून स्थापित करचे संत थंय पावले महाराज थंय पावले आणि कर्नाटकात गेले ते आणि पळता तर कि महा, महाराज जे महाराज लोक म्हणजे विजयनगर सम्राज्याचा महाराज त्याच्या लाखांनी सैनिक आणि त्यांच्या भीत घेणार संत भानुदास महाराज हेच्या बाहेर बसले राजमहालाच्या बाहेर बसले आणि थं जप करू लागले विठ्ठलाचं जप करू लागले पण त्यांना थं भर कोणत घेना झाले आणि समके जप रातभर जप केले त्यांच्यानी आणि असे चमत्कार झाला की आ, आपोआप म्हणजे त्यांना घेणार आणि आपोआप सगळे सैनिक जे असा ते रातोरात दिले आणि विठ्ठलान श्री प्रभू विठ्ठलान थं साक्षात्कार केला आणि ते भानुदास महाराजांच्या झोडी येऊन रावले आता सकाळ झाली आणि सकाळ झाल्या उपरांत राजाक कळे की थं चोरी झालेली असा प्रभूची जी मूर्ती असा ती थंय ना संत हनु महाराजा आपयलो आपण वल्लो त्यांच्यानी आणि विचारपूस केली जाल्यार कळं की हो सगळ्यात मोठो प्रभूचा भक्त असा त्याच्या उपरांत एक आकाशवाणी राजा कडेन की तू म्हज्या भक्ताक दुखैलो हा जो भक्त जो रात रातभर हो हंगा तुझ्या दर्शन दिवंक ना आनी तू माझ्या सगळ्यात मोठ्या परम भक्ताक तू दुखईल राजाक ते मान्य झाले आणि राजा एक वचने आशिल् खरेच हांवें त्या भक्ताक प्रभूची भेट दे जाऊ देऊना आणि राज महिलान असे देवाक दवरून एक वेगळे जे सामान्य लोक आसा असे सामान्य भक्त असा त्यांची जी ते प्रभूचे दर्शन ते सो ते कर की राजास महाराजांच्या वांगडा श्री विठ्ठलाची मूर्ती जी असतात ती त्यांना घेऊन वचुनी असे थारले आणि तो दीस असलो आषाढी एकादशीच आणि अशे तर प्रभून जे असतात ते परत प्रभू विठ्ठलपूर पावले आणि तरी असताना प्रभू त्यांना एक सांगले की आपण जरी पंढरपूर परत येलो जर आपल्या कन्नडचोच राजा असे संबोधले वतले आणि संतांच्या अभंगांनी प्रत्येक अभंगांनी त्यांना कन्नडचोच राजा म्हणजे कानडा राजा असेच संबोधले होता या आशिल्ली श्री विठ्ठल माऊलीची एक कथा तर तुमका माझी कथा बरी दिसली जर प्लीज सब्सक्राइब करा जर फेसबुकचे पळतात एक फॉलो काढून आम्हाला विसरू नका जय माऊली